नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल aaipanbharidevamध्ये. सो आज मी चालली आहे मूवीला, नाच गं घुमा या मूवीला बघ मूवी बघायला. आणि मी फर्स्ट टाईम रूहीला तिच्या पप्पांजवळ एकटीला सोडून जाणार आहे. म्हणजे मी माझ्या फ्रेंड्ससोबत चालली आहे. सो खूप डिफिकल्ट आहे माझ्यासाठी की मी तिला असं सोडून चालली आहे आणि ती राहणार आहे तिच्या पप्पांजवळ. सो मी सगळी तयारी करून चालली आहे, पण तरी पण मला असं थोडंसं थोडंसं मॉम गिल्ट आपण म्हणतो की नको वाटते. म्हणजे लाईक मला असं वाटतं की ज्या वर्किंग वुमन्स आहे त्यांच्या फिलिंग्स मी समजू शकते आज की तीन चार तासांचाच प्रश्न आहे, पण तरीही मला थोडंसं नको नको वाटतंय. बट मला ठीक आहे, तरी मी जाते आहे आणि तिला पण थोडी सवय व्हायला हवी. आणि मलाही तो मूवी बघायचा होता, पण रूहीला घेऊन आम्ही तो बघू शकत नाही, कारण ती खूप लहान आहे आणि एवढ्या लहानपणी तिला थिएटरमध्ये नेणं किंवा म्हणजे तिच्या कानांसाठी ते चांगलं नाही. आम्ही खूप ती लहान असताना एक मूवी बघितला होता, बाईपण भारी देवा, ज्यावरनं मी नाव माझ्या व्हिडिओचं aaipanbharideva ब्लॉगचं ठेवलं आहे. सो तो घे पाहिला तेव्हा मला माहीत नव्हतं एवढं की एवढ्या लहान बाळाला नेऊ नये, पण तेव्हा मी नेलं आणि ती छान राहिली होती. म्हणजे लहान होती त्यामुळे ती झोपली होती वगैरे, चार पाच महिन्याचीच होती. पण नंतर कळाल्यानंतर मी तिला एकदाही नेलं नाही आहे. आणि ऑलमोस्ट वन इयर नंतर मी आता मूवी बघते आहे असे जाऊन, कारण रूहीमुळे ते पॉसिबलच नव्हतं आम्हाला मूवी बघणं. सो मला हा बघायचा होता. सो पंकज पण बोलला की ठीक आहे तू जा आणि तू बघ, मी तिला सांभाळतो. सो मी हिंमत करून चालली आता आणि बघू की दिवसभर माझ्याशिवाय ruhi कशी राहतीये ते पण मी शूट करायला सांगितले. ते तुला तुम्हाला दाखवेलच की ती कशी राहिली, तिने काय काय केलं आणि मूवी कसा आहे त्याचा Review पण मी आल्यानंतर तुम्हाला देईल की कसा आहे, तुम्ही बघाव की बघायला पाहिजे की नाही वगैरे. सो तेही दाखवते. तो आत्ता तर सध्या ruhi बाहेर आहे, मी तुम्हाला दाखवते. जस्ट उठली आहे ती आणि माझ्याकडे थोडा वेळ आहे, तेवढ्या वेळात झालं तर मी तिला जेवून म्हणजे जेवू घालून मग जाईल, नाहीतर मग तिचे पप्पाच तिला खाऊ घालतील. सो बघू, मी तुम्हाला दाखवते काय करते ते. हो, सो ruhi अशी बसली आहे, तिचे पप्पा तिला खाऊ घालतायत. हे बघ. आणि मी बाहेरून त्यांना बघतीये.
ॲक्च्युली मी तिला काल रात्रीपासून सांगून ठेवलं आहे की मी जाणार आहे. मी तिला स्लीप टॉक ऑलरेडी दिला होता की म्हणजे ती ती पण थोडी प्रिपेअर राहिली पाहिजे, त्यांना पण असं सडनली आई कुठे गेली असं नाही वाटलं पाहिजे, म्हणून मग तिला मी ऑलरेडी सांगून ठेवलं होतं आणि अजून सकाळपासून मी तिला सांगून ठेवते आहे. सो ती राहील तशी मला सोडून, ती काय रडत नाही, पण मलाच वाटतं असं मनाला. सो बघू आपण. सो ठीक आहे, बघू आज राहिली तर पुढे तिला पण सवय होईल थोडीशी. सध्या तरी ती मस्त खेळतीये. काय करते काय करते बाबा? कधीच घातलं नाही माऊ. इकडे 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 चला इकडे. नको काढू बाळा, ते नाही निघत, नको काढू नको. हा गणपती बाप्पाचे पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे? हा आणि आई कुठे गणपती बाप्पाची? आई आई. हा आणि दादा कुठे गणपती बाप्पाच्या? इथे. गणपती बाप्पा काय करतो? लाडू खातो है ना, आणि माऊ पण मम्म खाते हो ना. कशी खाते? हो हा. आणि उंदीर आणि मोर कुठे? मोर ये. हा कशी करतो? काय काय? हा गणपती बाप्पाचे फुल कुठे? फुल कुठे गणपती? हा आता दुसरं कोणतं घेऊ? हनुमान. हनुमान घ्यायचा? हनुमान. हा हा हनुमानाची काय आता हनुमान का करतो? किती हनुमान आहे? चार आहेत. बापरे. हा आणि हनुमान कशी मम्मम करतो? अशी करतो. हा आ करा. आणि माऊ कशी मम्मम करते? मला भूर जायचे ना बाळा, आवर पटापट खा, मला जायचे म्हणू. हा तुला पण जायचं, मम्म करून जायचं. हा मम्म करायचं, मग खेळायचं, मग झोपायचं, मग थोड्या वेळाने भूर जायचं. हा है ना? हो ना, करते ना तू? बघ कसं मोठं झालं हनुमान. हा टाटा जायचं, टाटा जायचं, माऊला पण टाटा जायचं. हा हे घ्या. कसं सूर्य खाल्लं का त्याने? काय बघ त्याची आई कुठे? गणपत हनुमानची आई कुठे? आई कुठे? कुठे हनुमानाची आई? बघ बरं कुठे गेली हनुमानाची आई? हनुमानची आई कुठे? हा मी आई आहे तुझी. आणि हनुमानाची आई कुठे? याच्यात नाही. कुठे आहे? कुठे बघ बरं, कुठे कुठे हनुमानचे पप्पा कुठे? पप्पा आले पप्पा. हा आणि आई कुठे? आई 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 कुठे? नीट दाखव. आई आई बघ. हा हा, आणि फुल लावले का तिने? फुल फुल कुठे? फुल फुल इथे फुल लावले. वाव, कशी फुलाची वास घेते. आणि मी मी बाहेर गेलो की तू त्रास देत नाही ना पप्पाला? हा, पप्पाला त्रास नाही ना देणार तू? हो म्हण, हो हो. काय करणार तू? काय अशी करणार, वाटी करणार, काय करणार? खेळणार ना, खेळणार ना तू? आणि झोपणार. कशी झोपणार? अशी, हो अशी झोपणार. बर हा, आणि दूध पिणार है ना, आणि मग खाणार है ना, आणि काय काय करणार? काय काय अरे बापले, असे करतात का? लाडलीट करतात ना. ओ ओ ग माझी बालू, माझी ढंप्या. तुझी पण लाड भो. अरे बापरे, भो करणार. वा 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 वा, कुठे गेली वा, कुठे गेली वा? बाय बाय, टाटा टाटा. नाही बघतच नाही. फायनली आम्ही पोहोचलोय. आम्हाला थोडा लेट झालाय, त्यामुळे आम्ही पळत पळत चाललोय. सो सांगते तुम्हाला झाल्यानंतर कसं आहे मूवी. सो मूवी संपलाय, पण आम्ही आता थोडं ठरवलं की मी शॉपिंग करणार आहे रूहीसाठी. सो बघूया, चला.
Ruhi Ruhi
नाव मनव मनव नाही क्या लिया?
दे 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 मैं ले लिया डायमंड लिया.
काय
आई शी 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 चांगलं दे माझा भी वो देगी नहीं.
मनू तू येते इकडे? मनू येतेस का?
अरे कुठे ना ये नहीं लेगी, मुझे दे दी, पर पहले नहीं दिया था, अभी दे दी.
हिला येते का बघते का? ती येत नाही माझ्या.
या ना
काय टाकलं बघ तुझ्या डोक्यावर, बघ तिला कळालंच नाही.
दे दी जो डब्बे में
आता शेवटी आपले नीड्स पूर्ण व्हायला पाहिजे, बाकी सगळं तर वेगळ्या गोष्टी.
ये देख, ये कौन सा मुझे दे वो मुझको दे.
हो, सगळीकडे तोच आहे, किती पण काही झालं एकतर ते कम्फर्ट झोन बघायचं नाही तर पैसे बघायचे, दोघांपेक्षा.
ओ ये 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 दे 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 दे.
सो फायनली मी घरी पोचली आहे. मूवी झाला, शॉपिंग झाली. सो आणि रुहीला मी खाली भेटली आहे, तुम्ही बघू शकता. ती मस्त खेळतीये, तिला बिलकुल काही तिने रिॲक्ट नाही केलं, म्हणजे ती काहीच त्रास दिला नाही तिने आणि मस्त खेळतीये ती. सो मी वर आली की म्हटलं ठीक आहे, तिला खेळू देत. आणि मी तिच्यासाठी जी काही शॉपिंग केली ती पण तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर मी म्हटलं होतं की मी Review देईल मूवीचा. सो वन टाईम वॉचसाठी मला ठीक वाटला मूवी. म्हणजे खूप काही सीन्स खूप ओव्हररेटेड आणि खूप ओढल्यासारखे वाटले. जे काही आपण एक्सपेक्टेशन्स म्हणजे लाईक बाईपण भारी देवा, झिम्मा हे पाहिले आपण आधीचे जे पाहिलेत मूवीज त्या रिलेटेड आहे असं, म्हणजे थोडा सिमिलर असेल तशा टाईपमध्ये असं वाटलं होतं मला, बट तसं काही नाही आहे. आणि तुम्ही वन टाईम बघू शकता. मध्ये मध्ये खूप बोर होतं आणि खूपच ओव्हर रिॲक्ट करतायत असं वाटतं काही सीनमध्ये. सो ठीक आहे, वन टाईम तुम्ही बघू शकता. खूप काही हाऊसफुल शो नव्हता, बऱ्यापैकी आता सीट्स रिकामेच होत्या. सो ठीक आहे, तुम्हाला जर मुक्ता बर्वे ची ॲक्टिंग आवडत असेल किंवा ती आवडत असेल सो तो तुम्ही बघू शकता मूवी वन टाईम वॉचसाठी. सो ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते आता मी तिच्यासाठी काय काय शॉपिंग केली ते. सो रुहीसाठी एक छोटी शॉर्ट्स घेतली आहे, थोडी मोठी होईल बहुतेक तिला, पण मला आवडली म्हणून मग ही शॉर्ट्स घेतली आहे. त्यानंतर या डेली यूजच्या पॅन्ट्स आहेत त्या घेतल्या आहेत. त्याच्यात अजून एक आहे एक व्हाईट फ्लॉवर, एक व्हाईट फ्लॉवरवाली मला आवडली. सो ती एक आहे. त्याच्या हे काही हॉट पॅन्ट आहेत त्या घेतल्या तिच्यासाठी, अशा छोट्या छोट्या. आता समर आहे म्हणून मी घेतल्या त्या अशा. Then T shirt घेतलेत काही ह्याच्यावर. दिस is cute आहे, मला खूप आवडलं हे. Then हे हे घेतलं मी तिला फ्लॉवरचा टी शर्ट. अजून हा एक ड्रेस घेतला आहे असा दाखवते मी. आणि हा एक ड्रेस घेतला आहे मी तिच्यासाठी असा, मला आवडलं हे रुही. आणि हाय, असं सगळं घेतलंय. आणि बाकी माझी शॉपिंग. बाई, ruhi काय करते इकडे? हा ruhi, हाय, काय करते तू? काय करतेय? काय करतेय? काय घेतलं बघू, दाखव. सो अशा प्रकारे मस्त डे स्पेंड झाला आहे माझा. म्हणजे मी जेवढी टेन्स होते किंवा जेवढं मला गिल्टी फिलिंग येत होतं तसं तिने काहीच त्रास दिलेला नाही आहे आणि ती मस्त राहिली आहे, त्यामुळे मी पण रिलॅक्स झाली आहे. आवडलं तुला? कोणता आवडला? कोणता आवडलं दाख. हां, कोणता आवडलं?
खाल्लं? रू खाल्ला?
नाही, खायचं नाही. कोणता आवडलं सांग. हे आवडलं का? हे आवडला का? कोणता आवडला अजून? अजून कोणता आवडला? कोणता आवडला सांग. कोणता आवडला? कोणता आवडला सांग ना. कोणता आवडला? कुठे गेलं? दाखव, दाखव कशा आवडले मला कोणते कोणते दाखव. कोणता आवडला तुला? हे कुठं घालायचं? कुठं घालायचं? कुठे कुठे घालायचा? इथे घालायची पॅन्ट. अरे बापरे. आणि ते टॉप कुठं घालायचा? हा, हे टॉप कुठं घालायचा? टॉप कुठं घालायचा? ड्रेस कुठे घालायचा? ते लेबलमध्येच इंटरेस्ट आहे. जाऊ दे, कर. Bye, tata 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 Ruhi. हो, टाटा टाटा. अरे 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 नको बाळा. सो इथेच आपला व्हिडिओ संपूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. Bye bye bye, tata. Nachgaghuma या गाण्यावर मी आणि ruhiने हे एक रील बनवलेलं, ते तुम्ही शॉर्ट्समध्ये जाऊन बघू शकता. पण कॉपीराईट इश्यूमुळे मी ते इथे अपलोड नाही करू शकत. सो म्युझिक हाईड केलं आहे मी, पण तुम्ही शॉर्ट्समध्ये ते बघू शकता.